व गावकरी मित्रांनो, या ठिकाणी आज शताब्दी निमित्ताने जो देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. वेड्यापिस्या ढगाकडून वेडेपिसे आकार घ्यावे, रक्तामधल्या प्रश्नासाठी पृथ्वीकडून होकार घ्यावे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. उसळलेल्या दर्याकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी, उसळलेल्या दर्याकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी आणि उसळलेल्या दर्याकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी आणि भरलेशा भीमेकडून तुकोबाची माळ घ्यावी. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे आणि घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. अर्थातच आपली शाळा 1924 मध्ये निर्माण झाली, त्यावेळी गावाच्या दातृत्वाने बरंच काही शाळेसाठी दिलं आणि तेव्हा ही शाळा उभी केली. आणि 100 वर्षानंतर देखील जी देण्याची वृत्ती, जी संस्कृती आपल्या गावामध्ये 3 लाख रुपये जमा करून, जो निधी जमा करून सर्व गाव आपण सुधारलं, सर्व शाळा सुधारली. आणि वेळोवेळी साहेब, मी बऱ्याच वेळेस या ठिकाणी व्हिजिट देत असतो, तो वेळोवेळी गाव जे आहे ते काही ना काही निधी जमा करून काही ना काही वस्तू या शाळेसाठी देत असतं. ही देण्याची वृत्ती गावामध्ये, म्हणून आपली जी शाळा आहे जी तालुक्यात दुसऱ्या नंबरला निर्माण झाली, परंतु तालुक्यातून आपली जिल्हा परिषदेची पहिली शाळा अशी आहे की ज्या गावातली मुलं जवळजवळ 100% मुलं याच शाळेत शिकतात, इंग्रजी माध्यमात जात नाही. याचं कारण ते आहे.
काम केलं. पुढच्याही काळामध्ये माझ्याकडे जेव्हापासून गट शिक्षणाधिकारी पदाचा प्रभार आला तेव्हा या शाळेला कधीही रिक्त पदाची समस्या भेडसावली नाही. शिक्षक नाही दिला, पद रिक्त आहे दिला शिक्षक पाठवून डेप्युटेशनवर. आणि या शाळेचं एक वैशिष्ट्य आहे साहेब की देऊळगावराजा तालुक्यामध्ये नवोदयला प्रवेश जेवढे होतात त्यातले सगळ्यात जास्त प्रवेश या शाळेचे झालेले आहेत आतापर्यंत नवोदय विद्यालय. म्हणजे स्पर्धा परीक्षांमध्ये सुद्धा इथले विद्यार्थी कमी नाही. मला आल्याबरोबर सांगितलं की आमच्या राठोड सरांचा वर्ग तिसरा वर्ग आहे, तिसरीतले मुलं इंग्रजी वाचतात, वाचायलाच पाहिजे. सावखेड नागरीची शाळा आहे ती, राठोड सर शिक्षक आहे, तिसरीचे मुलं इंग्रजी वाचतात, काय आश्चर्याचा विषयच नाही. पहिलीतल्या मुलांनी सुद्धा वाचली पाहिजे, दुसरीतल्या मुलांनी सुद्धा वाचली पाहिजे. आणि म्हणून देऊळगावराजा तालुक्याला प्रचंड एक शैक्षणिक वारसा लाभलेला आहे, एक परंपरा आहे. मला अभिमानानं सांगावं असं वाटतं.
मा जिजाऊ ज्यांनी स्त्री शिक्षणाला सुरुवात केली अशा भारतातील पहिल्या शिक्षिका शिक्षणाचे मला सहभागी होऊन या कार्यक्रमाचं मला अध्यक्ष स्थान लाभलं, हे मी माझं स्वतःचं भाग्य समजतो.
जी शाळा 1924 ला सुरू झाली. आता बरेच वक्त्यांनी सांगितलं की या ठिकाणी दान धर्मातून, लोकांच्या एकत्रीकरणातून गावाच्या शैक्षणिक विकासासाठी इथले लोक धडपडतायत. आणि मग आपल्या गावाच्या शाळेला 100 वर्ष होत आहेत आणि 100 वर्षाचा हा उत्सव साजरा झाला पाहिजे अशा प्रकारची संकल्पना मांडली आणि ती संकल्पना पूर्णत्वास जात आहे. ज्या ज्या लोकांचे याला हातभार लागले त्या सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. प्रत्येक विद्यार्थ्याला शिकवण्याची जबाबदारी. मी एक साध्या गरीब घरचा विद्यार्थी, 500 लोक वस्तीचं गाव, जिथं आमच्या घरी काबाड कष्ट करून आईने आम्हाला शिकवलं, वडिलांनी आम्हाला काबाड कष्ट शिकवलं आणि शिक्षणामध्ये एवढी ताकद आहे की परिस्थिती बदलण्याची ताकद शिक्षणामध्ये आमच्या घरात कोणीच आता अशा पद्धतीचं राहिलं नाही, सर्व शिक्षणाच्या माध्यमातून गेलं. आणि म्हणून या लोकांचं भविष्य मला घडवायचं आहे, या लोकांना, या मुलांना मला खऱ्या अर्थाने द्यायचं आहे. आणि तुमची खऱ्या अर्थाने एवढी साथ जर असेल तर या हे अंकुर फुटलेले लोक वटवृक्षामध्ये रूपांतर होण्याशिवाय राहणार नाहीत मित्रांनो. कारण प्रभू शिंदे म्हणतात, मला मी मुद्दाम इथं पाहता भगिनी बसल्या, मागच्या 2 तासापासून एक महिला सुद्धा उठली नाही, इथले 2 तासापासून एक पुरुष सुद्धा उठलं नाही, कारण ही तळमळ त्यांची शिक्षणाप्रती मला दिसते. आजी कितीतरी एवढ्या कदाचित तिचे पाय दुखत असतील, बसता येत नसेल खाले, परंतु ती आजी एवढ्या तळमळीने बसली कारण तिला माहित आहे की माझ्या नातीचं मला भविष्य या शाळेतूनच घडणार आहे आणि खरं घडणार आहे. घडवण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला करावं लागणार. आणि म्हणून आईनी एवढंच काम करायचं की आपला मुलगा काय करतो काय नाही करत, कारण फबू शिंदे असे म्हणतात, आई ही काय असते, दुधावरची साय असते, लंगड्याचा पाय असते, वासराची गाय असते, कधी सरते नाही कधी उडते नाही, अशी जन्माची शिदोरी आई असते. आणि म्हणून आई ही खरी प्रत्येक मुलांची पहिली शिक्षिका असते. तसं जर पाहिलं तर प्रत्येक घर हे शिक्षकांचं घर आहे.
उद्घाटक सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय मनोज भाऊ कायंदे, सन्माननीय व्यासपीठ अध्यक्षांचं भाषण झालेलं आहे आणि म्हणून अवघे 2 मिनिटांमध्ये मी माझे 2-3 मुद्दे गावकऱ्यांनी.
सिंदखेड राजा विभागाचे SDO चा विषय मार्गी आता आपण पत्र व्यवहार सुरू केलाय. आता त्याच्यात वैयक्तिक लक्ष घालून तो मार्गी लावण्याचं काम आपण भविष्य काळात करणार आहोत. मला तर वाटतं मार्चच्या अगोदरच मंजूर करून ते काम आपण सुरू करून घेऊ, कारण ते अत्यंत पावसाळ्याच्या आधी जर काम झालं तरच काहीतरी वाचेल, नाही तर ती जमीन ढळसत. मी आता बघून आलो, फार ढसळतीये.
सर्वात महत्त्वाचा दुसरा रस्त्याचा विषय, बस स्टँड पासून शाळेपर्यंत चांगल्या पद्धतीचा रस्ता या ठिकाणी झाला पाहिजे, तोही लवकरच विषय आपण मार्गी लावणार आहोत. ग्रामपंचायतच्या माध्यमातून वॉटर फिल्टरचा विषय या ठिकाणी मार्गी लावण्यात आला. आता या आराखड्यात ग्रामसेवक आता आपले वॉटर फिल्टर त्या ठिकाणी टाकणार आहे आणि त्यातही काही अडचण आली तुम्हाला सांगा असं त्यांना सांगितलं आणि ते होऊन जाईल, काही अडचण येणार नाही. RCC शाळा, साहेब मुसदवाले साहेबांचा माझा विषय आता झाला. आपल्या मतदारसंघामध्ये एकही टीनपत्राची शाळा राहणार नाही हे उद्दिष्ट पुढच्या 5 वर्षात टीनपत्र जाऊन RCC शाळा या ठिकाणी होणार आहे. त्याबद्दल तुम्ही मनामध्ये शंका काही ठेवू नका, कारण की तुम्ही एवढी मेहनत घेताय तर आम्हालाही तेवढी मेहनत तुमच्या शाळेसाठी, तुमच्या सर्वांसाठी त्या ठिकाणी घ्यावी लागणार आहे. अनेक प्रश्न गावाचे आहेत, सर्वांनी सांगितलं. 1924 पासून ही शाळा आहे. 1924 लाही 24 विद्यार्थी या शाळेमध्ये होते. आज तर परिस्थिती अशी आहे, काही गावांमध्ये तर 20 पण विद्यार्थी नाही. त्याचं कारण काय? उदासीनता. लोक जागरूक नाही, लोकांना हायफाय शिक्षण घ्यायचंय आणि आपल्या गावातल्या शाळा बंद पडायच्या आणि त्याला कर्मचारी कुठेतरी कमी पडतात. त्यामुळं आपल्या या शाळेचा आदर्श या परिसरानं घेतला पाहिजे, अशी शाळा झालेली आहे. आणि खरोखर मी मुसदवाल्या सरांना ते सांगितलं, आपल्या इतरही ज्या शाळा ज्याची पटसंख्या दिवसेंदिवस कमी होते, तिथले शिक्षक कमी होत आहेत, त्या तिथल्या शिक्षकांना इथला आदर्श आपण दिला पाहिजे, त्यांना सांगितलं पाहिजे तिथं जाऊन बघा कशी शाळा चालते काय. परत एक त्या वाशिमच्या साखरीचा मला विषय बोलले, आपण दोघं जाऊन ते बघून येणार आहे. तिथं एकही सप्ताह होत नाही म्हणे, एकही मंदिराचा विषय त्या ठिकाणी वर्गण्या होत नाही. 26 जानेवारी 15 ऑगस्ट जर असलं तर लाईन लावून लोक वर्गणी तयार करतात आणि पूर्ण पैसे ते शाळेसाठी लावतात. गावाची लोकसंख्या 600 आहे आणि विद्यार्थी त्या ठिकाणी 1100. बाहेरून 40 गाड्या येऊन विद्यार्थी त्या ठिकाणी साखरा त्या वाशिम जिल्ह्यातल्या गावामध्ये त्या ठिकाणी शिकतात. तर अशा पद्धतीच्या शाळा आपलं सावखेड नागरे असेल, साखरा असेल, अशा पद्धतीच्या शाळामध्ये आपण त्या शिक्षकांना सक्ती केली पाहिजे. रविवारच्या दिवशी जाऊ नये म्हणायचं, तर सक्ती करा त्यांना, रविवारच्या दिवशी जाऊ नये म्हणायचं तुम्ही सगळे शनिवार रविवार करा, कारण की त्याशिवाय होणार नाही. कारण की आपल्या शाळांचा दर्जा दिवसेंदिवस, काही शाळांचा दर्जा खूप चांगला होतोय आणि काही तर 50% ते बंद पडतात, म्हणजे शोकांतिका आहे. तर गोरगरिबांच्या मुलांना शिक्षणाचा मोठा हा उपलब्ध करून दिलेला शासनाने एक पर्याय आणि तो चालू राहिला पाहिजे. या कळकळीनं आपण त्या ठिकाणी काम केलं पाहिजे.